नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे फार आगळा वेगळा असा एक ब्लॉग. कारण आज सुरुवातीलाच आपल्याला सांगणार आहे की आज माझ्या गावापासून अगदी जवळ असलेलं हे पावनभूमी एक गाव आहे. इथे साक्षात प्रभू प्रभू श्रीराम, माता सीता हे लक्ष्मणजी हे स्वतः इथे आलेले होते. आणि ज्या वेळेला माता सीताचं रावणाने अपहरण केलं त्यावेळेला जटायू पक्षी जे होते, जे जटायूसोबत जे युद्ध झालं आणि त्यांना ते ते मरण आल्याच्या नंतर त्यांचा अंत्यविधी ह्या गावात झालेला आहे. ही अशी पावनभूमी आहे. आणि ह्या गावामध्ये तुम्ही बघू शकता ही जी मूर्ती आहे ह्या मंदिरामध्ये, ती ही मूर्ती खूप एक म्हणजे नवसाला पावणारं असं हे एक देवस्थान आहे आणि ह्याचं खूप महत्त्व आहे. आणि ह्या मूर्तीची स्थापना स्वतः राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात केलेली आहे असं म्हणतात. आणि ज्या वेळेला जटायू पक्षीचा अंत्यविधी झाला त्यावेळेला त्यांचा अंत्यविधी ह्याच गावात झालेला आहे असं देखील म्हणतात. म्हणून मी रामनवमीसाठी आपल्यासाठी एक स्पेशल एक ब्लॉग घेऊन आलो आहे. कारण रमजानमध्ये महाशिवरात्री आल्यामुळे मला काही याला जमलं नाही, म्हणून मी आज स्पेशल रामनवमीसाठी आपल्यासाठी एक हा ब्लॉग घेऊन आलेलो आहे. बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये हा एक गाव आहे उत्तरेश्वर पिंपरी म्हणून. जर कधी आपण जर दर्शनाला यायचं झालं तर मस्साजोगपासून अगदी 7 किलोमीटर ते 8 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. एकदा अवश्य विजिट करा, एकदा दर्शन करा. इथली नदीची जी वाळू आहे, कसलाही नाग घरामध्ये जर निघाला, इथली रेती जर नेऊन जर त्या नागाच्या जागेवर जर टाकली तर कधीही आयुष्यात तिथे नाग निघत नाही असंही म्हणतात. आणि त्याची स्वतः परिचिती आम्हाला आलेली आहे आणि ती गावकऱ्यांनासुद्धा आलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो इथून इथे खूप मोठी महाशिवरात्रीला एक यात्रा भरत असते आणि सरळ हे जे रस्ता जो गेलेला आहे त्या ठिकाणी गेलेला आहे ज्या ठिकाणी रावणासोबत जटायू पक्षीचं युद्ध झालेलं होतं. हे उत्तरेश्वर महादेव मंदिर म्हणून आहे, तुम्ही बघू शकता हे हे ठिकाण आहे. तर एकदा विजिट प्लीज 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 एकदा विजिट करा आणि दर्शनाला नक्की या. माझ्या गावात आज जो सप्ताह होता, एक महोत्सव, सप्त्याचं 50 वर्ष पूर्ण झाली, तर त्यानिमित्त आज गावात खूप कीर्तन सेवा सुरू होती आणि आज काल्याचं कीर्तन असल्यामुळे गावातला मी हा ब्लॉग शूट केलेला आहे.
यमुनेच्या डोहावर हात धुवायला जाऊ नका. तिकडं मोठी हडळ आली म्हणायचे, हडळ आली चला.
आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.
महाराज वर्णन करतायत, काल्याचे असे देव जनी झाले मासे.
आणि रामनवमीसाठी आपल्यासाठी मी स्पेशल काहीतरी आगळा वेगळा एक ब्लॉग घेऊन आलेलो आहे.
अरे स्वर्गातल्या देवांना माशाचा जन्म प्राप्त झाला, पण या पिंपळ गावामध्ये गेली 50 वर्षे चालत आलेला उत्सव, सप्ताहाच्या आठव्या दिवसाचा काला, आठव्या दिवशी काला केला.
त्याच्यामुळे नवीन जर चॅनलवर आला असेल तर जाता जाता जय श्रीराम लिहायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
त्या 50 वर्षाचं आठव्या दिवसाचा हा काल्याचा प्रसंग आहे. पंकज स्वामी महाराजांच्या.
परंपरेतील काल्याचं कीर्तन आहे. स्वर्गातल्या देवांना भगवान परमात्मा म्हणतात, अरे पिंपळ गावाला तुम्ही आले नाही, सुवर्ण महोत्सव एवढा झाला, तुम्हाला काल्याचा प्रसाद प्राप्त करता आला नाही, म्हणून काल्याचे असे देवजळी झाले मासे. आता त्या स्वर्गाला कुलूप लावा, चावी तुमचे लावलं का कुलूप? चला चावी फिट्ट फिरवा, चला. हा बोला विठ्ठला. हा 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 हा. वडून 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 टोप्या काढा, टोप्या टोप्या. हा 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 महिला मंडळी पदरा हे करा सगळे, चला हकलून द्या, हकलून द्या, चला. स्वर्गातल्या देवाला तुमच्या बापाला काला नाही म्हणा. हा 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 आनंद नाही चला, हा सुवर्ण महोत्सवाचा काल आहे. आपण पुढे 25 वर्ष लढणार नाही बरं का सरपंच. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सगळ्या सप्ताहाची कमिटी त्यांना धन्यवाद. ज्यांना अन्नदानाच्या पंक्ती घातल्या त्यांना धन्यवाद. ज्यांनी सढळ हाताने मदत केली त्यांना धन्यवाद. महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकारांनी तुम्हाला इथं येऊन ज्ञानदान दिलं त्यांचं पण बंकट स्वामी महाराजांच्या वतीनं सर्व महाराज मंडळींना धन्यवाद. टाळी वाजवा सगळे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव स्वामी महाराज, श्री संत भगवान मुकुंददास स्वामी महाराज. हो बस बस बस. शिस्त पाळल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद धन्यवाद. एकदा टाळी वाजवा आणखी आमच्या कमिटीविषयी बरं का. चला बरं, परंतु मला वाटायला आणखी 2 तास कीर्तन करावं का काय बरं बरं का. महिला मंडळी लक्ष द्या सगळं. आका मुलगी माहेरी आली ना, पिंपळगाव हे माझं माहेर आहे. मुलगी माहेरी आली का तिला किती बोलावं हे कळतच नसतं, बरोबर आहे ना? आई बरोबर गप्पा मारत, शेजारणी बरोबर गप्पा मारत, मैत्रिणी बरोबर गप्पा मारत, इतक्या गप्पा मारते. मैत्रिणी म्हणतात, ताई कसं काय चाललंय ग तुझं? शेजारी म्हणती, बरं आहे का ग तुला सासर? सासूबाई म्हणती, बरं आहे का ग तुझ्या घरी? तसं मला पिंपळगावला आलं म्हणजे मी एक पिंपळगावची मुलगी आहे आणि माहेरी आलो, मी तुम्हाला उपदेश करायला नाही आलो, मी या पिंपळगावच्या जन्मभूमीचं दर्शन घ्यायला आलो.
ज्या पिंपळगावला नागेशपुरी महाराजांचे पाय लागले, ज्या पिंपळगावला रामकृष्णपुरी महाराजांचे पाय लागले, ज्या पिंपळगावला गुरुवर एकनाथ महाराजांचे पाय लागले, ज्या गावाला वैजनाथ महाराजांचे पाय लागले, त्या भूमीचं मी दर्शन घेण्यासाठी आलो. ती तुम्हाला उपदेश करण्यासाठी येत होते, मी सेवा करण्यासाठी आलो. ती दर्शन देण्यासाठी येत होते, मी तुमचं दर्शन घेण्यासाठी आलो. सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. फक्त आता वसंतराव अभंग होईल. श्रीनिवास महाराज आणि पवार महाराज यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात येईल आणि लगेच आरती होईल. आणि आरती झाल्यानंतर संयोजक सूचना सांगतील, त्याच वेळेला टाळकरींनी टाळ खाली ठेवायचे. तोपर्यंत कुणीही बोलायचं नाही. चला, विठ्ठल जय जय. या श्रीनिवास महाराज, उपरणं धरा, चला दहीहंडीला. काही गडबड करू नका. अगदी 50वा उत्सव न भूतो न भविष्यती संपन्न झाला. कोणी घाई गडबड गोंधळ करू नका, कोणीही मधीच उठू नका. आता लागलीच प्रसादाचा अभंग होईल. चला. हो, हो, ऐका, गोवर्धन महाराज अभंग म्हणा. चला. शिंके लाविले तुम्ही, ए, घाई करू नको. तुम्ही वारे.